बार असोसिएशनच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध आमदार आशुतोष काळे. कोपरगाव बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा आमदार आशुतोष काळेंच्या हस्ते सत्कार. वकील संघाच्या अडचणी सोडविण्यासाठी आपण मला सेवा करण्याची संधी दिली. तुमच्या अडचणी सोडविण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केले असून त्या प्रयत्नातून न्यायालयाच्या इमारतीचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. वकील संघाच्या यापूर्वीच्या अडचणी मागील 5 वर्षात पूर्ण झाल्या असून राहिलेल्या अडचणी पूर्ण करण्यासाठी आपण मला पुन्हा निवडून दिले याची मला जाणीव आहे. आपल्या अडचणी सोडविणे हे माझे कर्तव्य असून बार असोसिएशनच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव वकील संघाला दिली आहे. कोपरगाव बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा आमदार आशुतोष काळे यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट शरद गुजर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भिडे, महिला उपाध्यक्ष advocate Savita Kadam Pol, secretary advocate Paresh Daga, सहसेक्रेटरी advocate Mahesh Jadhav, खजिनदार ॲडव्होकेट नितीन गिरमे, माजी अध्यक्ष advocate Ashokrao Wahadne, advocate Bhaskarrao Gangavane, advocate Vidyasagar Shinde, advocate MS Khillari, advocate PS Chandgude, advocate SG Jamdar, advocate Sau Charushila Dhonde, advocate Sau Deshmukh, advocate SD Raktate, advocate DD Ugale, advocate Atish Agwan, advocate Manoj Kadu, advocate SB Lohakane, advocate MP Yewale, advocate SP Khamkar, advocate DD Pol, advocate RN Pingale, advocate Suyog Jagtap, advocate GM Gursal, advocate VG Kajale, advocate Pratap Nimbalkar, advocate SM Mokal आदींसह वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नूतन पदाधिकारी यांचा सत्कार आणि एक सदिच्छा भेट म्हणून आपल्या कोर्टामध्ये या ठिकाणी उपस्थित झालो. या निमित्ताने नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट गुजर साहेब, advocate Pol madam, secretary advocate Dagaji, advocate Mahendraji Jadhav, advocate Nitinji Girme आणि तसेच आपले मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट वहाडणे साहेब आणि त्यांची पूर्ण कमिटी यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर ज्या लोकांनी या निवडणुकीमध्ये मनाचा मोठेपणा दाखवून कोणी कोणी घेतलं मला माहीत नाही, त्या सर्वांचे मी आभार मानतो. एक चांगला पायंडा आपण या निमित्ताने चालू केला. पूर्ण वकील संघाची निवडणूक आपण बिनविरोध पार पाडली आणि एक नवीन आणि तरुण सर्व सदस्य यांना काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आपण सर्वांनी गेल्या वर्षी जी काही निवडणूक झाली याच्यामध्ये मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि ज्या अपेक्षा आपल्या मागच्या काळामध्ये होत्या त्या काही प्रमाणामध्ये मला सोडवण्यामध्ये यश मिळालं, म्हणून आपण ही संधी दिली असावी असं मी मानून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या या दुसऱ्या पंचवार्षिकची सुरुवात मी केलेली आहे आणि याच्यामध्ये पण आपले प्रश्न जे काही राहिलेले आहेत ते राहिलेले असतील याचं पण काम करण्याची सुरुवात मी त्या ठिकाणी केलेली. प्रामुख्याने आपण जे काही सांगितलेलं आहे का सहकार न्यायालय असेल किंवा लिफ्टची या बिल्डिंगची गरज असेल, पुढे जाऊन जरी नवीन इमारत झाली तर या इमारतीचा वापर होत असताना सिनियर लोकांचा विचार करता लिफ्टची गरज भविष्यामध्ये भासणारच आहे, त्यामुळे त्याचाही पाठपुरावा असेल किंवा आता नव्याने खिलारी भाऊसाहेब म्हटले बा दोन इमारत कनेक्ट करण्याचा जर विषय तर ते तपासून बघावं लागेल, मला त्याच्यातली कल्पना नाही, पण ते जर शक्य झालं तर ते देखील करण्याचा विचार किंवा ते देखील करण्याचा आग्रह शासनाकडे धरून आपणही आपल्या जे काही जज यांच्या माध्यमातून ही मागणी जर गेली तर त्याला लोकप्रतिनिधी म्हणून पण आणि जज म्हणून पण किंवा कोर्ट म्हणून पण त्याला सहमती राहील आणि तो पाठपुरावा मी त्या ठिकाणी करेल. एक चांगला म्हणजे तिसऱ्या मजल्यावर म्हणा किंवा दुसऱ्या मजल्यावर कुठे जिथे योग्य वाटेल तिथे ते जर केलं तर निश्चितपणाने ज्येष्ठ मंडळींना जो काही त्रास, खाली या परत वरती जा, वरतून परत खाली या दुसरीकडं, तो त्रास कमी होईल. तर निश्चितपणाने त्याचाही तपासून तोही विचार करू असं या निमित्ताने सांगतो. याच्या व्यतिरिक्त कुठलेही जरी प्रश्न असले तर तो सोडवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करतच असतो. काही प्रश्न राहिले असतील तर निश्चितपणाने आपण सर्वांनी मला ते लक्षात आणून दिले, वेळच्या वेळी आणून दिले तरी त्याच्यात कुठल्याही प्रकारचं काही गैर मला वाटणार नाही. कारण शेवटी जी काही जबाबदारी आपण दिलेली ती जबाबदारी पार पाडत असताना जे काही काम करणं अपेक्षित आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत असतो. काही कामाच्या व्यापामुळे पुढे मागे होत असेल पण जे काही करत असतो ते प्रामाणिक करत असतो, त्याच्यात कुठेही काही चुकीचं मला वाटणार नाही. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आपले काही राहिलेले प्रश्न असतील ते देखील, आता पाण्याचा प्रश्न भाऊसाहेबांनी सांगितलं, अगोदरच आपले बंधारे भरलेले डाव्या कालव्यावरचे, आणि आपण जे सांगितलं का चाऱ्या सोडण्याचा प्रोग्राम नाही, तर यायच्या अगोदरच इंजिनियरला आता सूचना दिल्या तर तुम्हाला थोडा त्रास होईल, फिरावं लागेल, परंतु जे काही ओव्हरफ्लोचं पाणी आहे तर चाऱ्यांनी पण जाऊ द्या, वॉटर टेबल मेंटेन राहील. शेतकऱ्यांना जे काही आता पाऊस नाहीये, स्प्रिंकलर लावायची गरज पडते किंवा ड्रिप लावायची गरज पडते, त्यासाठी शेवटी पाणी असलं, वॉटर टेबल मेंटेन राहिला, ते पाणी उपलब्ध त्यांना त्या ठिकाणी होऊ शकेल, लोनही त्या ठिकाणी भरू शकतील. आणि ठीक आहे, आता फॉर्म भरण्याचा विषय असेल याला फार विलंब लागतो, ते चालू चालू याच्यामध्ये पावसाचंच पाणी हे काही धरणामध्ये साठवलेलं पाणी नाही का ज्याला फॉर्म भरून बुवा तुम्हाला काही वेगळं करायची गरज आहे, त्यामुळं ओव्हरफ्लोचं पाणी आहे. त्या पद्धतीने आपण सर्वांनी थोडंसं 7 नंबर फॉर्मकडे दुर्लक्ष करून चालू चालू शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी द्यावं, जेणेकरून उभे पिकांना जीवदान त्या ठिकाणी मिळेल. तुम्ही शेतकरी, आम्ही म्हणजे शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणूनच या ठिकाणी कारखाना असेल किंवा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांचा विचार करून त्या त्या गोष्टी वेळच्या वेळी आम्ही सांगत असतो. त्याच्यामध्ये कुठलीही शंका जरी वाटली तर आपण निश्चितपणे मला सांगत राहा, लक्षात आणून द्या, कुठेही काही चुकीचं वाटणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना, आपल्या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीचा इतिहास म्हणा किंवा परंपरा आपल्या या बारची आहे आणि ज्या पद्धतीचं कामकाज मागच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्या पद्धतीचं कामकाज आपल्या सर्वांकडनं अपेक्षित आहे. पुढच्या या वर्षभरामध्ये बारच्या विविध उपक्रम राबवण्यामध्ये निश्चितपणे आपण एक वेगळेपण, एक नवीन सदस्य म्हणून किंवा तरुण सदस्य म्हणून या पूर्ण वर्षभरामध्ये आणाल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. कधी आपल्याला काही गरज पडली मला हक्काने सांगा, आपल्यासाठी निश्चितपणे उभं राहील, एवढा शब्द पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने देतो आणि अभिनंदन करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर प्रत्येक सदस्यांनी बारमधल्या किंवा वकिलांच्या ज्या अडचणी त्या आता मांडलेल्याच आहे. प्रश्न राहिला आहे तो इथं आता लिफ्टचा तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जी अडचण होती, परंतु परवा PDJ madam आल्या, त्यांनी सांगितलं का ते प्रपोजल पण पुढं पाठवलेलं आहे लिफ्ट संदर्भातलं. दुसरा प्रश्न असा आहे आपला का सहकार न्यायालय संदर्भातला जो प्रश्न आहे, वाडणे साहेब अध्यक्ष असताना त्यांनी नगरला जाऊन आपले प्रधान जिल्हा न्यायाधीश यार्लगड्डा साहेब आहे, त्या मोजणीचा जो खर्च होता 6.5 लाख रुपये, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून ती फी पण नामंजूर केली आहे. म्हणजे आता तो प्रश्न, ती फाईल आता नाशिकला विभाग आयुक्त कार्यालय गेलेले तरी आपल्याही त्या संदर्भात आमदार या नात्याने आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. तिथून फाईल पुढं मंत्रालयात गेल्यानंतर लवकरच सहकार न्यायालयाच्या जागेचा प्रश्न सुटून तिथेही ह्या जी आपली जी नवीन इमारत चालू आहे त्या सारखेच सहकार न्यायालयाची एक इमारत होण्यासाठी आपण मदत करावी असं बारच्या वतीने मी विनंती करतो. तसंच समोरचं जे बिल्डिंगचं काम चालू आहे ते पण प्रगतीपथावर चालू आहे. आपण म्हटलं का कार्यक्रम काम थोडं स्लो दिसतंय, पण काम आहे त्या पद्धतीत चालू आहे. त्यात आमची अजून एक आपल्याकडे मागणी राहील की आम्हाला बिल्डिंग तयार झाल्यानंतर वेल फर्निश्ड पाहिजे, म्हणजे त्याच्यात फर्निचर पाहिजे, जेणेकरून बिल्डिंग तयार झाली आणि तिचं लोकार्पण होण्यापेक्षा जर त्या होण्यापूर्वीच पूर्ण बिल्डिंगमध्ये फर्निचर वगैरे जर झालंय तर ते एक बारच्या आणि वकिलांच्या दृष्टीने आणि बेंचच्या दृष्टीने योग्य राहील. या सर्व मागण्या आमच्या आहेत त्या आपण पाठपुरावा करशाल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आलात, आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले आम्ही आभार मानतो आणि थांबतो.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषजी दादा या कोपरगाव आपल्या कोपरगाव वकील संघाला त्यांनी भेट दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तथापि सर्व सन्माननीय व्यासपीठ तथापि वकील संघाचे ज्येष्ठ विधिज्ञ खिलारी साहेब, चांदगुडे साहेब, MP Yewale साहेब, खामकर साहेब, वहाडणे साहेब, तसेच कोपरगाव वकील संघाचे सर्व सन्माननीय सदस्य आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात व कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल आपले सर्वांचे आभार. चहापानानंतर कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.